तुमचं कोमल स्टाईल कॉर्नरमध्ये आणि आम्ही आता आलोय पुण्यामध्ये. थोडी शॉपिंग करायची होती, सो आज तुम्हाला बघायला भेटणार आहे शॉपिंग. दोन साड्या, तीन चार घालवले आणि दोन साड्या घेतल्या फक्त घेतल्या आम्ही.
ह्या दोघी जणी जीन्स वरती गजरा लावतात.
गर्दी आहे. ह्या कुठे चालल्यात? बागेमध्ये. आणि फक्त आता साड्या घेऊन झाल्यात. आणि आता काय काय घ्यायचंय का तुला?
गळ्यातलं.
जे दिसेल ते घेणार आहे आज. खरेदीच खरेदी करणार आहे मॅडम. सो पुढे बघत राहा आमची शॉपिंग. गळ्यातले कितीला आहेत? मस्त आहेत कडे. अडीचशे रुपयाला कडे आणि मस्त शंभर शंभर रुपयाला नथा.
सेमच आहे ते घालून नीट घाला, व्यवस्थित घाला, एक एक बांगड्या घाला. लूज घेतला ही लहान होईल, ती मोठी होईल.
चाळीस. हम्म चांगले वाटतात. ट्रेंडिंगला आलेले हे जे गळ्यातले आहे साडीवर वेअर करण्यासाठी खूप छान छान आहेत, तुम्ही बघू शकता इथे. कोणाला शॉपिंग करायची असेल तर तुळशीबागेमध्ये नक्की या, खूप छान छान ज्वेलरी आहे.
साडेतीनशे तिला हे वन पीस आहेत.
सो आता शॉपिंग झाली आणि आम्ही आता इथे बाप्पाच्या दर्शनाला आलोय आणि खूप गर्दी आहे.
महेश्वराभ्यो नमः. चतुर्परंपराभ्यो नमः. माता पितृ चरणकमलेभ्यो नमो नमः. राईट हँड जन ले लो, चावल ले लो.
स्वागत आहे तुमचं कोमल स्टाईल कॉर्नरमध्ये. आणि विजयाने पावभाजी बनवले, तर ती पावभाजी खायला चालली. आणि काल आम्ही पुण्यावरून आलो आणि खूप म्हणजे असं लेट पण झालेला आणि थोडं शॉपिंग वगैरे करायची होती, त्यामुळे मग मी बोलले व्हिडिओ काढला तर खूप टाईम होऊन जाईल, तर मग एंड करायला काय टाईम भेटला नाही, बॅटरी पण लो होती, सो गडबड झाली, तर काय एंड करता नाही आला. सो आज तिने पावभाजी बनवली, तर तिकडे पावभाजी खायला चालली आहे, तर तिथे गेल्यावर आपण भेटूया.
आपण हा, आता बघ. जायचं आम्ही चालले अं, पावभाजी खायला.
कोणाकडे चाललो आपण?
आ जिजामाता.
कोणाकडे चाललोय? Okay, bye bye.
Bye. Hello guys, आम्ही आले आपलं होमला. आपण चालले जिजे मावत. जिजे मावत जाऊन आलो होमला, परत शेत बनवून तसंच मग जिजा माऊनी पावभाजी बनवली. हे बघा माझी सायकल. मग मग बाय बाय आदिता.
राईस बनवला होता तर तो राईस घेऊन जाऊया आपण थोडासा. तिला टिफिनमध्ये राईस घेतलाय आणि आम्ही आता आमच्या चाललोय वेस्पाकडे. आणि हा बघा, ये हमारी वेस्पा, अभी हम जाते हैं. सो आम्ही आता निघतो आपले स्कूटी घेऊन. पाच मिनिटाच्या अंतरावरच राहते ती, तर तिथे जाऊन भेटते मी, आता बोलते मी तुमच्याशी.
अयो, असं नको आम्हाला.
रेडी झाले बाबाजी आमची. तुला भांडी घासायला लावले काय?
हम्म. मग पहिली दिसायची तरी त्यात काय नाही, ग्रीन पीस हे आहे ना.
स्पेशल आज पावभाजी का बरं?
अशीच दिदीला आठवण झाली.
अशीच. आणि आम्ही पाणीपुरी खाल्ली काल, कालच ना परवा, आणि बाईला लगेच सर्दी झाली.
हा परवा.
मला काय नाही झालं, हिला लगेच सर्दी झाली. मस्तपैकी बटर लावून मस्त गरम करणार, कारण ऑलरेडी पावभाजी रेडी झालेली आहे, तर आपल्याला खायला बनवली आहे.
फ्राय फ्राय गरम गरम.
तर आता आपण थोडीशी पाव असे मस्तपैकी गरम करूया.
दुकान खाता.
हा, तर तुम्ही पण गाईस, तुम्ही पण खायला या आमची पावभाजी.
हे आमचं काय म्हणताय, स्टार्टर आहे काय?
अं, हे सॅलड, कांदा, कोथिंबीर, अजून काय ते लिंबू.
लिंबू. बीट.
तयारी सगळी झालेली आहे, फक्त आता तोंडात घास घालायचा बाकी. का ग,
हा हो.
तुझी इच्छा होती ना खायची, तुझ्यामुळे आम्हाला पण खायला भेटलं.
हा. हा. हम्म.
आठवण कोणी काढली ग? तू काढली का हिनी काढली ग पावभाजी खायला यायची?
मी मी हा.
बघितलं का, मैत्रिणीने नाही काढली, मैत्रिणीच्या पोरीने माझी आठवण काढली.
काय थांब करू का?
रेडी आहे, गरम गरम मस्त वाफ येते. काय बाबू, टेस्टी आहे का? हा, कसं आहे? नाईस आहे. सो आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.